नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्रात आज बंद, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. बीडमधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ ग्रामपंचायती काम बंद आंदोलनाचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायती आज बंद राहणार आहेत. 9 जानेवारी रोजी राज्यातील ग्रामपंचायती काम बंद ठेवून या घटनेवर निषेध नोंदवणार आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये नक्की आपला अभिप्राय नोंदवा. अखिल भारतीय सरपंच परिषदेने ही बंदची हाक दिली आहे. दरम्यान सरपंच आणि कर्मचारी संरक्षण कायदा लागू करा यासाठी विविध मागण्यांसाठी राज्यातील ग्रामपंचायतीचे काम बंद आज राहणार आहे. याबद्दल सविस्तर माहिती आपण बघूयात. तत्पूर्वी जाता जाता एक लाईक करा फटाफट. तर महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायती आज बंद असणार आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील ग्रामपंचायतील जे काही काम असतील ते सर्व कामकाज ठप्प असणार आहेत. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.